नमस्कार. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आज मी करणार आहे साऊथ इंडियन स्टाईलचा दहीभात. चला तर मग बघूया आपण दहीभाताची रेसिपी. दहीभातासाठी मी इथे छान चिनीमातीच्या भांड्यामध्ये दही लावून घेतलेलं आहे आणि इथे भातही मी शिजवून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण दही एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि भातही थोडासा मोकळा करून घेऊ. आता या शिजलेल्या भातामध्ये आपण वाटीत काढून घेतलेलं सगळं दही, मी इथे 1 कप भात शिजवलेला होता, त्यासाठी मी 1 कप दही लावलेलं होतं, ते सगळं दही मी या भातात घालून घेते आणि छान मिक्स करून घेऊया. दही जर कमी वाटत असेल तर तुम्ही त्यात आवडीनुसार दूधही घालू शकता. तर इथे आता मी 2 चमचे जिरा पावडर घातली आहे आणि छान बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही मी यात घालते आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण या दही भातावर फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरं, कढीपत्ता, उडदाची डाळ असं सगळं आणि एक सांडगी मिरची घातली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल सुकी मिरची देखील घालू शकता. आणि मी इथे चिमूटभर हिंगही घातला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात चण्याची डाळ देखील घालू शकता किंवा काही काही जण यात शेंगदाणेही घालतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही फोडणी वाढवू शकता.
तर आपण तयार केलेला तडका आता या दहीभातावर देऊन छान एकजीव करून घेऊ आणि आपण या दहीभाताला छान गार्निश करू. मंडळी, उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी कधीतरी दहीभातही खावा. दहीभात हा उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतो, शरीराला थंडावा देतो आणि पचायलाही हलका असतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, तयार आहे आपला छान दहीभात.